आणि भोकर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष उमेदवार असलेले शेख जरीना बेगम यांचे प्रतिनिधी आहेत. त्या ठिकाणी गेल्या नगर परिषदेच्या याच्यामध्ये ते अपक्ष निवडून आले होते, उपनगराध्यक्ष होते. आपण त्यांचं मत जाणून घेऊन या. तर काय बोलाल आपण याबद्दल?
सगळ्या मतदारांचं मी मनापासून पहिल्यांदा आभार मानतो. सगळ्या समाजाच्या लोकांनी जी मला साथ दिली या 5 वर्षामध्ये, त्यांना कोणतीही अडचण आली आणि कोणतेही काम असू द्या, 5 वर्ष मी त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहे.
तर आपण या ठिकाणी सतत उपलब्ध असतात असं लोकांचंही जनमत पहिल्यापासून आहे. तर या ठिकाणी आपण कुठल्याही पक्षाचं तिकीट न घेता, काँग्रेस किंवा राष्ट्रवादी, भाजप असं न घेता आपण स्वतः स्वबळावर या ठिकाणी निवडणूक लढलेली आहे. तर या निवडणुकीची आणि निवडून याची जादू काय, काय सांगाल?
जादू काय नाही, लोकांसोबत राहिलेलं, लोकांचं माझ्यावर प्रेम आहे आणि लोकांचं कार्य कोणतंही असू द्या, मग ते हिंदू असो, मुस्लिम असो, दलित असो या मातंग असो या बंजारा समाज, सगळ्यासोबत माझं चांगले संबंध आहेत आणि त्यांच्या घरापर्यंत म्हणजे मी जात असतो, मग सुखात असो दुःखात असो. त्यामुळं त्या लोकांच्या प्रेमामुळे मी आज माझा विजय झालेला आहे.
लोकांचं असंही मत आहे की आपण भाजप प्रणित आहात असं लोकांचं मत आहे. आपण याबद्दल काय बोलाल?
नाही नाही, मी भाजप प्रणित नाही, मी अशोक चव्हाण साहेबांचा खंदा समर्थक होतो, बरोबर आहे. मी तसं असलं तर मी भाजपवर निवडणूक लढवली असती. मला पुढं कामं करण्यासाठी आमचे जे नगराध्यक्ष आहेत भगवान दंडवे किंवा या भाजपचे खासदार आहेत अशोकराव चव्हाण साहेब, इथं त्यांचे कन्या बी आमदार आहे श्रीजया चव्हाण, आणि वाडाचा विकास करण्यासाठी त्यांची तर मला मदत घ्यावीच लागणार आहे. त्यासाठी मी त्यांच्यासोबत आहे. बाकी माझा काही त्यांचा विषय नाही बाकी गोष्टीचा ना, माझा भाजपमध्ये जाण्याचा कोणी प्रयत्न असणार आहे कधी, मी भाजपमध्ये जाणार नाही.
आता आपण म्हणलात की मी चव्हाण साहेबाचा समर्थक आहे, तर चव्हाण साहेबांनी जे पॅनल उभं केले नगर परिषद, त्या पॅनलमध्ये आपण का नाही?
नाही, ते पॅनल मला तिकीट देणार होते, तिकीट देणार होते, मात्र एक तर लोकसंख्या मुस्लिम समाजाची जास्त असल्यामुळे मी तिकीट नाकारले. मला दुसऱ्या वार्डामध्ये बी ते द्यायला तयार होते. 1 नंबरमध्ये 6 होतं माझं, 7 नंबरमध्ये म्हणले मला, 4 नंबरमध्ये म्हणले, 9 नंबरमध्ये म्हणले. मात्र मी माझा जे मी इथं जे कार्य केलेलं आहे त्या कार्यामुळे मी दुसरीकडे जाऊ शकलो नाही आणि जे बी होईल ते इथंच होईल. आपले लोक इथं आहेत आणि आपल्या लोकांसाठी आपल्याला काम करावं लागणार आहे, त्यामुळं आपण इथंच आहोत.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की युसुफ शेख नगरसेवक प्रतिनिधी आहेत ते आता, तर त्यांनी सांगितलं की ही जादू त्यांच्या कार्याची आहे, त्यांच्या कामाची. तर गेलेल्या काळामध्ये त्यांनी जी कामं केलेत तर या कामाचा प्रभाव आहे आणि लोकांनी परत त्यांना निवडून दिले. धन्यवाद.